नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Lakhandur तालुक्यातील दुर्दैवी घटना, प्रसूतीनंतर नवजात बाळासह मातेचाही मृत्यू. ग्रामीण रुग्णालयातील आरोग्यसेवेवर नागरिकांचा रोष. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यातील आरोग्य सेवांचा अभाव पुन्हा एकदा समोर आला आहे. प्रसूत वेदना झाल्यानंतर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या महिलेने प्रसूतीनंतर एका गोंडस बालकाला जन्म दिला. मात्र काही वेळातच नवजात अर्भकाचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर मातेची प्रकृती चिंताजनक बनल्याने तिला पुढील उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले, पण दुर्दैवाने रुग्णवाहिकेत तिचा मृत्यू झाला. या दुहेरी मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून आरोग्य विभागाच्या निष्काळजीपणावर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार Lakhandur तालुक्यातील आसोला गावातील रीना शहारे यांना सोमवारी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी प्रसूत कळा आल्याने कुटुंबियांनी त्यांना Lakhandur येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. दुसऱ्या दिवशी एकोणवीस ऑगस्ट रोजी सकाळी त्यांनी एका बाळाला जन्म दिला. मात्र काही तासातच बाळाचा मृत्यू झाला. त्यानंतर महिलेची प्रकृती अचानक बिघडल्याने तिला भंडारा जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र वाटेतच तिचाही मृत्यू झाला आहे. Lakhandur तालुका भंडारा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असून तिथे अत्यावश्यक आरोग्य सुविधांचा गंभीर अभाव आहे. याच कारणामुळे ही शोकांतिका घडल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. यापूर्वीही तालुक्यात अशा प्रकारच्या घटना घडल्या असून आरोग्य व्यवस्थेकडून तात्काळ उपाययोजना होण्याची मागणी नागरिक करीत आहेत.